आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पदोन्नतीच्या संदर्भातला आहे. सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 31 डिसेंबर 2024ला एक पत्र काढून या पत्राच्या माध्यमातून पदोन्नतीच्या संदर्भात काही महत्त्वाची माहिती विचारलेली आहे. विशेष म्हणजे ही माहिती सामान्य प्रशासन विभागाला 7 दिवसाच्या आत कळविण्याची विनंती सुद्धा केलेली आहे. नेमकं हे पत्र काय आहे, या पत्राचा आशय काय आहे, पदोन्नतीच्या अनुषंगाने नेमक्या कोणत्या सूचना दिलेल्या आहेत, या संदर्भातला हा अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र जरी छोटं असलं तरीही या पत्राचा आशय मात्र अत्यंत महत्त्वाचा असा आहे. पदोन्नतीच्या संदर्भात नेमक्या कोणत्या सूचना या दिलेल्या आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. पत्र आहे महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं, दिनांक 31 डिसेंबर 2024. हे पत्र माननीय उपसचिव आस्थापना सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि विषय आहे सन 2024-2025 निवड सूची वर्षात पदोन्नती कार्यवाही जलद गतीनं करण्याबाबत. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमात सर्व राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांची पदोन्नतीची कार्यवाही जलद गतीने करण्याबाबत निर्देश दिले आहेत. सदर कार्यवाहीचा जलद गतीने आढावा घेण्यासाठी पत्रासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील आपल्या विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी अथवा कर्मचारी यांची पदोन्नतीची माहिती 7 दिवसात सामान्य प्रशासन विभागास उपलब्ध करून द्यावी ही विनंती, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि सदर प्रत निवड नसती कार्यासन 12 यांच्या अनुषंगाने या ठिकाणी दिसत आहे. पत्रामध्ये काय म्हटलं ते लक्षात घ्या. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसांचा कार्यक्रम हा निश्चित केलेला आहे. या अनुषंगाने सर्व राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी हे पत्र आनंदाची वार्ता देणारं आहे. अधिकारी आणि कर्मचारी यांची पदोन्नतीची कार्यवाही जलद गतीनं करण्याच्या अनुषंगाने निर्देश दिलेले असून क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांची पदोन्नतीची माहिती 7 दिवसात सामान्य प्रशासन विभागाला ही उपलब्ध करून द्यायची आहे. पदोन्नतीच्या अनुषंगाने हे सामान्य प्रशासन विभागाचं अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.